लातूर शहर महानगरपालिकेचं महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949ची कलम 95 व 95 अ या कलमान्वये 2024-25चं सुधारित आणि 2025-26 या आर्थिक वर्षाचं मूळ अंदाजपत्रक या ठिकाणी सर्व सन्माननीय पत्रकार महोदय यांच्या समक्ष आणि यांच्यामार्फत लातूर शहरातील नागरिकांच्या अवलोकनार्थ त्या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे. जनतेच्या अनुषंगानं जे काही आवश्यक सर्व बाबी आहेत त्यासाठी पुरेशा प्रमाणात तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व ज्यांनी सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत त्या सर्व ज्येष्ठ अनुभवी अशा तज्ज्ञांचं आणि त्याचबरोबर सर्व पत्रकार महोदय यांचं या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं मी मनस्वी आभार मानतो. धन्यवाद. तर जर आपण अवलोकन केलं तर या ठिकाणी एकूण 1064 कोटी 7 लक्ष रुपये साधारणतः 2025-26साठी एकूण शुल्केसह अपेक्षित जमा त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. त्यामध्ये सुरुवातीची जी शिल्लक आहे ती सुमारे 140 कोटी, महसुली उत्पन्न जे आहे त्यामधून होणारी जमा सुमारे 200 कोटी, असाधारण जमा या हेडखाली सुमारे 46 कोटी, कर्ज व निधी यामार्फत होणारी जी जमा रक्कम आहे ती साधारणतः 125 कोटी रुपये. त्याचबरोबर विविध शासकीय कल्याणकारी योजना या हेडखाली सुमारे 40 कोटी रुपये, भांडवली जमा या हेडखाली सुमारे 224 कोटी रुपये आणि केंद्र शासनाचे अनुदान या हेडखाली साधारणतः 285 कोटी रुपये जमा, एवढी 1064 कोटी रुपयाची जमा त्या ठिकाणी 2025-26साठी आपण त्या ठिकाणी अर्थसंकल्पित केलेली आहे. त्या